तहलका, भारत देश अमृत महोत्सव वर्ष का प्रजासत्ताक दिन के अवसर पे दिनांक 22 से 28 जनवरी तक सभी फ्रेश स्टॉक पर 26% की बम्पर छूट। जल्दी करे, राजधानी ड्रेसेस में आकर खूब आनंद उठाए। हमारा पत्ता: अन्नपूर्णा लॉज, कोर्ट के बाजू में, कैंप रोड, मालेगांव।
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.
I news.
सटाणा नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीवर भारतीय प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण मुख्याधिकारी नितीन बागुल यांच्या हस्ते झाले. यावेळी पालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, विभाग प्रमुख, कर्मचाऱ्यांसह सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते.
जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला,
दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
परेड मेरे साथ भारत माता की तीन बार बोले. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. प्रजासत्ताक दिनाचा जय असो, प्रजासत्ताक दिनाचा
जय असो.
शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार समर्पित करण्यात आला. महात्मा गांधी चौकातील ध्वजारोहण जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस यांच्या हस्ते, तर हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून येथील ध्वजारोहण प्रशासकीय अधिकारी भाग्यश्री देवरे यांच्या हस्ते करण्यात आले.
I न्यूज.